नमस्कार दोस्तांनो, या फराळ करायला बघा. आज फराळ आहे, शाबू आहे, शाबू खिचडी आज आहे त्या वगैरे आजीच्या सवासण्या, त्यामुळं आज उपवास शेंगू बिरू ठेवलेला आहे, त्यामुळं आज उपवास. आज काय जेवण नाही काय नाही, संध्याकाळी आता चपाती खायची, पोळी तर आपण काय खात नाही. झालं का तुमचं जेवण हे सगळ्यांचं? आज बघा आईच्या वर्ष श्रद्धासाठी आज नाना भाऊ यायला लागलेत बघा. मगाशी फोन केला होता तेव्हा नगरच्या पुढे निघलो होतो. नगरच्या पुढे त्यांचं गाव आहे टाकळी बांध, श्रीरामपूर तालुक्यात. तिथनं यायला लागले आज नवरा बायको दोघं जण. पहिल्या स्टार्टला नाना भाऊच येणार आहेत आपल्यात. तरी दोन तीन वाजतील त्यांना यायला इथं. आणि तुम्ही पण कोण नवीन येणार असाल, कोण बारक्या गाडीवर, कोण फोर व्हीलरनं ही कोण येणार असाल, त्यांच्यासाठी नंबर सांगतोय चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. व्हॉट्सअप नंबर आहे. व्हॉट्सअपला तुम्ही हाय करा आणि त्याच्यावर टाईप करा आम्हाला कार्यक्रमाला यायचं आहे, आम्ही येणार आहे. मी तुम्हाला लोकेशन पाठवतो इकडून, आमच्या घरचं लोकेशन तुम्हाला पाठवतो. तुम्हाला यायचं असेल तर. उद्या पुन्हा माझा बंद नंबर राहणार रविवारी, पूजेला बसल्यावर नंबर बंद ठेवावा लागणार ना मला. पुन्हा तुम्ही कॉल लाभ देत बसणार ही, त्यापेक्षा आधीच सांगतोय तुम्हाला, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही टाईप करा आम्ही कार्यक्रमाला येणार आहे भाऊ म्हणून. मी तुम्हाला लोकेशन पाठवून ठेवतो, म्हणजे आपलं तुम्ही डायरेक्ट घरी येऊ शकताय, कोणाला विचारावं लागत नाही आणि काय नाही. आणि कोण एस टीनं वगैरे येणार असली तर आदल्या दिवशीच येणार, उद्यालाच येणार आहे ती. आणि कोण सकाळ इथले येत असलं तरी पण विचारलं, गावात जरी विचारलं गावठी पूनमचं घर कुठं आहे म्हणलं का कोण पण सांगते ती, किंवा निलेश सरगरचं घर, हनुमान सरगरचं घर, कोणाला विचारलं, बारक्या पोराला जरी विचारलं तरी सांगते ती, असं असं जावा तसं तसं जावा. बाकी तुमचं काय चाललंय काय नाही, बरं आहे का सगळीजण? आज लय दिवसातनं फराळी करायला लागलो. उपवास शक्यतो नसतोच, फक्त ही माकोबाच्या देवाच्या सवासणी असल्या तरच उपवास धरतो मी, नाही अजिबात नाही. माझा उपवास कुठला वार नसतो आणि काय नसतोय, एकादस तेवढी असते ती मोठी शिवरात्र आहे आणि पंढरपूरची आषाढी एकादस, दोन तेवढे असते तेव्हा वर्षात माझ्या. आणि मी बाकी कुठला वार बीर धरत नाही. आई होती तेव्हा डेली आमच्या घरात आठवड्यातनं तीन वेळा फराळीचं असायचं. आई गेल्यापासून फराळीचं जास्त नसतं घरात.
आई आमची अर्धा अर्धा किलो शाबू भिजू घालायची. खायची किती थोडं खायची, बरं लेकरांनाच नातवंडासाठीच भलं मोठं करायची. मिरच्या घालणार त्यात, पुन्हा बटाटे चिरून मुलकाची घालणार त्यात, शाबू थोडाभर बटाटे जास्त. लेकरांना आवडायची ती हो, आणि लेकरांबरोबर आम्हाला पहिला घास द्यायची.
खा वड काढून दम धरून खा आता.
एक
पाच सहा पाहिले हान नाही पडत चार टेन्शन.
चार काय दुपार आता चार पाच वाजता चपात्या खायच्या ना. हनुमंत भाव काय जेवलाय बघा ते काय नाही गणबिन.
तरी बी त्यांना द्यायचा शाबू थोडा.
हम्म अण्णा पण गरज आहे इथं, त्यामुळे आज घरात लय स्वयंपाक नाही. आता नाना भावासाठी स्वयंपाक करायचा आहे तेवढा
केल्या तर चपात्या, भाजी तेवढी करायची.
केले ते का
मी आलो लाकडं फोडून आता.
बाला लाकडं फोडून आता कार्यक्रमाला चला आणि लागल म्हणून सकाळ सकाळी आज लाकडं फोडून घेतली. आचारी काय गॅसवरच करणार आहे ती, पण आपल्याला इथं कोण असलं चुलीवर इकडं तिकडं शिल्लक असावं आणि टायमाला फळाफळ नसून ये.
आता आपला गॅस आचारायला द्यायचा म्हणजे आपण कशा करायचं?
हम्म आचार्याला दोन टाके द्यायचे त्या. आता एक वगैरे याची बघून आली, ते म्हणले आज ही संपली तर ज्ञान भरून आणा. आले त्यांची पण संपत, आमची पण संपत आली, आमची आज भरायची. आज गाडी येते लोटवडीत, ड्रायव्हरला फंडावर घ्या ड्रायव्हरला.
होय होय.
एकच्या सुमारास गाडी येते बघा. पूनम लागली गहू नीट करायला. आचार्याचं ही सगळं काल दळून आणलं या, डाळ गहू, पुन्हा घरात खायला बाजरी, ही सगळं शिल्लक ठेवलंय. आता घरात खायला गहू आज दळून आणायचं इथं. आचार्याचं कसं असतं ती वर्ष श्राद्धा दिवशी तेवढं त्याचं नियोजन करून त्यानं परफेक्ट सांगितलेलं असतं. आपलं कसं आता उद्या माणसं येणार संध्याकाळची, आलेल्या माणसांना बघ बाजरीची भाकर पिठलं कराय, कांदा घालून आपलं झुणका भाकर किंवा चार चपात्या करायचं आपलं. आपल्या दारातनं माणूस उपाशी गेला नाही पाहिजे. जे जो माणूस अन्नाला जास्त मानतो ना ते कधीही होत नाही. काय काय लोक असतील बघा, दारात गेले नुसते पाणी देतील, चहा देतील, संपला. जेव सुद्धा म्हणत नाही ते. मला सुद्धा ते अनुभव आलाय काय काय ठिकाणी.
आपण जर कुठं गेलो चहा करते, आता चहा तर आम्ही पितच नाही, चहा नाही कर सरबत करते ती, पाणी दिलं झालं, नाश्ता नाही अन जेवण नाही. कसं असतंय, एवढ्या लांबून लोक यायची, उपाशीच असतील हो. चहा न सरबतान कुठं काय हे होतं का? आल्यावर त्यांना नाश्ता दिला पाहिजे, काय नाही तर भाकरी जेवण आपली ते काय म्हणत नाही ते आम्हाला चांगलं चांगलं बनवा, आपलं हाय साधी भाकरी ब भाकरी झुणका वांग्याची भाजी बटाट्याची असं काय तरी जरी बनवलं पोट भरून माणूस जेवतोय हो. आणि त्यातच खरं हे आहे, आलेल्या माणसाला पाणी देणं, चहा करणं, त्याची सोय केली आहे. तो का माणूस काय आपल्या दारात आयुष्यभर बसत नसतोय. आज आपल्याला एवढ्या लांबून लोक येते ते, त्याची आपण सुद्धा काळजी केली पाहिजे हो. आपल्यासाठी एवढ्या लांबून येते म्हणजे आपण बी त्यांची काळजी केली पाहिजे. आणि हे आजच नाही, हे आमच्या आई असल्यापासून तुम्ही बघताय. आय तर लय माणसाने मरून पडाय, माणूस दारात आलं म्हणलं का पटा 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 आई स्वतःवर, आईनं कशी असं सुनाला सांगितलं नाही, अमुक अमका आलाय उठगण पाटणारी करगण अशी कधी म्हणली नाही. आणि स्वतः उठायची करायची. आणि आमच्यात तुम्हाला सांगतो पोरांना सुद्धा वळणं चांगली लागली. आमच्या अंकिताला माणूस आला का अंकित आमची तांब्या भरून देते, कुठला बी माणूस येऊ द्या, दारात माणूस आला का पहिल्या साठला अंकित, तुम्ही कधी बी नेऊन बघा राहते तुम्हाला.
आई बगर केली आहे.
ज्याच्या घरात आई आहे ती म्हणते ना घर असं गच्च भरून राहते. म्हातारा माणूस, आजी सुद्धा असू द्या, म्हातारा माणूस, घर गच्च भरल्यावर वाटतो. बाकीचे किती बी माणसं असू द्या, घर गच्च भरू द्या, काय करमत नाही. जिथं म्हातार माणूस आहे त्या घरातच करमतं, पण ते कळत नाही लोकांना.